जोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी कराड तालुक्यातील सरपंचांनी या ठिकाणी तहसील कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. आपल्यासोबत या तालुक्यातील सरपंच आहेत संग्राम पवार, काय सांगाल?
नमस्कार. आज मस्साजोग गावचे एक तरुण सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांनी आपल्या गावाची सेवा करत असताना त्यांच्यावरती एका समाजकंटकांनी त्यांना त्यांचं अपहरण करून त्यांची अगदी क्रूर हत्या केली. एका गावचा सरपंच आपल्या गावासाठी चोवीस तास अवेलेबल असतो, गावासाठी झटत असतो, परंतु जर एखादा समाजकंटक असेल, एखादी व्यक्ती त्याच्यावरती अशा पद्धतीनं हल्ला करत असेल आणि शासन तरी सुद्धा मूग घेऊन गप्प असेल तर हे इथून पुढे चालणार नाही. आणि आज सर त्या सरपंचावर हल्ला झाला, आज उद्या आमच्यावरती होऊ शकतो. म्हणून आम्ही सरपंचामार्फत तहसीलदारांना एक निवेदन देतोय की या वाल्मिक कराडला लवकरात लवकर तीनशे दोन हे कलम दाखल त्याच्यावरती झालं पाहिजे. आज मोक्का कायदा लावून त्याचं कुठेतरी ला-, त्याची कुठेतरी सेवा केली जाते, त्याला चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिली जाते. मग त्या मोक्का कायद्यामध्ये फाशी शिक्षा नाही, परंतु आमची अशी मागणी आहे की तीनशे दोन कलम दाखल होऊन त्याला फक्त आणि फक्त फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
तीनशे दोन कलम ही तुमची मागणी आहे, मात्र यामध्ये कुठेतरी राजकीय हस्तक्षेप वाढलाय असं वाटतंय का? आणि धनंजय मुंडेंचे राजीनामा मागतायत, त्यावर तुम्ही काय सांगाल?
नक्कीच राजकीय हस्तक्षेप आहे. आतापर्यंत जर बघितलं महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस अशी जर एखादी घटना घडली, जसे स्वर्गीय आर आर पाटील असतील, त्याचबरोबर अशोकराव चव्हाण असतील, प्रत्येकाने आपापली जबाबदारी स्वीकारून आपला राजीनामा दिलेला आहे. परंतु आज एवढी मोठी अराजकीय परिस्थिती असताना धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीत. मुळात राजीनामा घेणं ह्या मुख्यमंत्र्यांचं काम आहे, परंतु मुख्यमंत्री आपली जबाबदारी अजित पवारांच्यावर ढकलत आहेत. आज बघितलं तर हे मंत्री त्या मंत्री मुख्यमंत्र्यांच्या मंत्री मंत्रिमंडळातले सदस्य आहेत, परंतु ते म्हणतात की हे आमचे नाही तर दादांचे आहेत, कोण म्हणते ह्या गटाचे आहेत, परंतु त्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि आपल्या मंत्री मंत्रिमंडळातले हे जे स-, मंत्री आहेत, भ्रष्ट मंत्री आहेत, त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना त्वरित हकालपट्टी केली पाहिजे, अशी आमची सर्व सरपंचाच्या वतीने मागणी आहे.
तर या ठिकाणी आपण पाहिलं की सरपंचांची मागणी आहे की या ठिकाणी धनंजय मुंडेंचा राजीनामा व्हावा, परंतु वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल होऊन ज्यामध्ये जे जे कोणी आहे त्यांना फाशी शिक्षा देण्यात यावी, अशा पद्धतीने मागणी साताऱ्यातील कराडमधील सरपंचांनी केली आहे. न्यूज एटीन लोकमतसाठी विशाल पाटील, कराड, सातारा.